औरंगाबादवरून खास तुम्हाला गीत ऐकण्यासाठी डॉक्टर प्राध्यापक, साधा माणूस नाही, डॉक्टर प्राध्यापक असलेला माणूस, बाबासाहेबांवर प्रेम करणारा, वामनदादावर प्रेम करणारा माणूस तुम्हाला सुंदर अशा गाणे ऐकवणार आहे. तर ते सगळे गाणं ऐकवण्यासाठी त्यांनी मला किती 3 मिनिटं ना, 2-3 मिनिटं, तर किशोर वाघच्या नावाने टाळ्या होऊ द्या एकदा. आयुष्यमान किशोर वाघ खूप श्रद्धेनं तुमच्या समोर बाबासाहेबांना भावपूर्ण श्रद्धांजली आपल्या गीतातून देईल. नामांतरामध्ये क्रांती करणारे जेवढे काही प्रॉब्लेम आलेले आहेत औरंगाबादमध्ये, ते क्रांतिगीत गाणारे किशोर वाघ तुम्हाला ऐकवत आहेत. शांत चित्ताने ऐका. धन्यवाद.
चला थोडं थोडं. Now you have attended the preach of foreign delegates came from the Japan. So I welcome all of you, those who have came to preach the Buddhism and Ambedkarism in this land. So I welcome the delegates came from the Japan, and now I start my song in front of you. So please listen. शांतता ठेवा. शांततेपणे बसणार असाल तर मी गाणं गाईल, नाही तर गाणं गेलं उडत, मी चाललो घरी. कोणाकोणाला गाणं ऐकायचंय एकदा हात वर करा आणि इकडे बघा. मी भंतेजीचा अतिशय आवडता शिष्य आहे, कारण आंबेडकरी चळवळीत जो जो खरं काम करतो त्याला लोक मानतात. मी छोटं मोठं छोटं मोठं खरं काम करत आलो, म्हणून मी आलो की भंतेजी, नेते वगैरे सगळी मंडळी मला मानतात. काल सुद्धा मी ज्या ज्या स्टेजवर गेलो काल बाबासाहेब आंबेडकरांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्तानं, त्या त्या स्टेजवर सर्व लोकांनी मला गाण्याची संधी दिली. आणि म्हणून विश्ववंदनीय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना त्रिवार अभिवादन करून आपल्या समोर गाण्याचा प्रयत्न करतो. बांधवांनो लक्ष असावं. थोडे हार्मोनियम वाढवा, माईक पण वाढवा.
Harmonium harmonium.
Check check, hello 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 hello.
आपण बौद्ध लोक पहिले शांत हो, शांत मनानं गाणं ऐका. एक नंबर अखिल विश्वाला शांतीचा संदेश देणारे महाकारुणिक तथागत भगवान गौतम बुद्ध, संत कबीर, रयतेचे राजे राजे छत्रपती शिवाजी महाराज, शाहूजी महाराज, माता भीमाई, माता जिजाऊ, माता सावित्रीबाई फुले, अण्णाभाऊ साठे आणि तुम्हा आम्हा सर्वांचे उद्धार करते परमपूज्य विश्ववंदनीय बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना त्रिवार अभिवादन करतो आणि आपल्या समोर गाण्याचा प्रयत्न करतो. बांधवांनो, लक्ष असावं. गाता गाता जर काही चूक झाली तर पोटचा गोळा समजून, पाठचा भाऊ समजून उदार अंतकरणाने क्षमा करावी एवढी माफक अपेक्षा ठेवतो आणि गाण्याचा प्रयत्न करतो. लक्ष असावं.
आमचे प्रताप सिंग दादांचे मानसपुत्र सिद्धार्थ दादा या ठिकाणी आलेले आहेत, त्यांचं सुद्धा संचाच्या वतीनं या ठिकाणी हार्दिक स्वागत करतो. आमचे दादा प्रताप सिंग दादांसोबत राहणारे गौतम दादा सपकाळ सुद्धा या ठिकाणी आलेले आहेत. आमचे कैलास सपकाळ सुद्धा आलेले आहेत. सगळी माणसं आलेली आहेत आणि म्हणून थोडक्यात गाणं गातो. काय हमदम जो देखेगा, प्रियकर प्रेयसीचा चेहरा पाहतो, किती चांगलं वाटतं त्याला. बघा, अशी उपमा दिली नाही पाहिजे, पण असं एखादा माणूस एखाद्यावर प्रेम करतो, समजा मी आहे, माझ्यावर माझी माय प्रेम करते, माझा बाप प्रेम करतो, त्या लेकराचा चेहरा दिसला की खूप आनंद होतो. मला माझ्या बायकोचा चेहरा दिसला की आनंद होतो, मला माझ्या लेकराचा चेहरा दिसला की आनंद होतो, माझ्या मायचा चेहरा दिसला की आनंद होतो, प्रेम करणाऱ्या माणसाचा चेहरा दिसला की आनंद होतो. आणि म्हणून काय, हमदम जो देखेगा हमदम का चेहरा, हमदम जो देखेगा हमदम का चेहरा, खुशियों में ढलता है हर गम का चेहरा,
खुशियों में ढलता है हर गम का चेहरा।
हमदम जो देखेगा हमदम का चेहरा, अरे खुशियों में ढलता है हर गम का चेहरा. मेरी नजर ने नजर भर के देखा, मेरी नजर ने नजर भर के देखा, है गौतम के चेहरे में भीमजी का चेहरा,
है गौतम के चेहरे में भीम जी का चेहरा.
आणि म्हणून बरेच बुवा बाबा देवधर्म येतात, पण मला काही आवडत नाही. आणि काय आवडतं? अरे मला आहे दीक्षाभूमी. भंतेजी, मला आहे दीक्षाभूमी. थोडा आवाज बढ़ा दो यार इसका, थोडा बढ़ा दो. अरे मला आहे दीक्षाभूमी. या आपल्या याच्यामध्ये द्या, मॉनिटर मध्ये इकडच्या बाई, इसमें खोल दो. अरे मला आहे दीक्षाभूमी, तुला चारी धाम घे.
काय झालं माहिती का, आमचा गवई दादा सुप्रीम कोर्टाचे जस्टिस होतात, पण तरी सुद्धा त्यांच्यावर जोडा फेकण्याचं काम इथली व्यवस्था करते. आणि म्हणून त्या व्यवस्थेला जेव्हा दीक्षाभूमीच्या कार्यक्रमामध्ये जाण्यासाठी आमच्या जस्टिस भूषण गवईच्या आईला सांगण्यात आलं की तुम्ही RSSच्या कार्यक्रमात जा, तेव्हा आमच्या भूषण जस्टिसच्या आईने सांगितलं की मी दीक्षाभूमीला जाईल. आणि म्हणून बघा भूषण गवईची आई काय म्हणते, अरे मला आहे दीक्षाभूमी तुला चारी धाम घे,
मला आहे दीक्षाभूमी तुला चारी धाम घे, मला आहे दीक्षाभूमी तुला चारी धाम घे,
मला आहे दीक्षाभूमी. आणि हे मागचे लाईट दादा ऐका ना, हे दोन लाईट बंद करा. मला आहे दीक्षाभूमी तुला चारी धाम घे,
मला आहे दीक्षाभूमी तुला चारी धाम घे, मला आहे दीक्षाभूमी तुला चारी धाम घे, धाम घे रे तुला चारी धाम घे, तुला चारी धाम घे रे तुला चारी धाम घे,
तुला चारी धाम भट्टजी, मला आहे दीक्षाभूमी तुला चारी धाम घे. जाय बापा, कुठं जायचं तिकडे जाय. कोणत्या देवाच्या नादी लागतो लाग, कोणत्या धर्माच्या नादी लागतो त्याच्या नादी लाग, कोणत्या भुवाच्या बाबाच्या बाईच्या नादी लागतो त्याच्या नादी लाग. पण जो जो बाबासाहेबाच्या नादी लागतो, जो जो बुद्धाच्या नादी लागतो तो कलेक्टर झाल्याशिवाय राहत नाही, तो माझ्यासारखा प्राध्यापक डॉक्टर झाल्याशिवाय राहत नाही. लक्षात घ्या. आणि म्हणून मला आहे दीक्षाभूमी तुला चारी धाम घे,
मला आहे दीक्षाभूमी तुला चारी धाम घे, मला आहे दीक्षाभूमी तुला चारी धाम घे,
तुला चारी धाम घे रे,
तुला चारी धाम घे, तुला चारी धाम घे रे तुला चारी धाम घे.
मला आहे दीक्षाभूमी तुला चारी धाम घे. कोण कोण गाणं ऐकताय हात वर करा. गाणं कोण कोण ऐकताय? बालकनी मावशी ताई, नवरा बायकोन पोरं होते तीन, नवरा बायकोन पोरं होते तीन. नवरा म्हणे तू एक घे बाबा, मी दोन घेईन. नवरा काय म्हणे तू एक घे, आला दारू घेऊन. प्रथा प्रथा आपल्या समाजातली आपल्याला बंद करावी लागेल. नवरा बायकोन पोरं होते तीन, बायको म्हणे तू एक घे, नवरा म्हणे तू एक घे, मी दोन घेईन. बायको म्हणे वा 9 महिने 9 दिवस म्या पोटात ठेवलं, तुम्ही एक घ्या मी दोन घेईन. दोघांचं सुरू झालं भांडण. घरात नाही मिटलं, दारी नाही मिटलं, विशुद्धानंद बोधी भंतेची जवळ नाही मिटलं, आणि दोघांना सीधं कोर्टात गाठलं.
कोर्टात गेल्यावर बाई म्हणे साहेब, मॅजिस्ट्रेट साहेब म्हणे बाई थांबा ना म्हणे आणखीन एखादं सालभर, एक झाल्यावर सारखेच देतो वाटून. मॅजिस्ट्रेट म्हणे साहेब, मॅजिस्ट्रेट म्हणे बाई थांब म्हणे आणखीन एखाद्या सालभर, एक झाल्यावर सारखेच देतो वाटून. बाई म्हणे साहेब तुम्हाला काय सांगू कसं सांगू, जसं दिसते तसं नसते, म्हणून ते जग फसते. मी जर का या भवाऱ्याच्या भरोशावर बसले असते ते तीन बी मला दिसले असते. हे वाईट नाही. जर या इथल्या प्रस्थापित व्यवस्थेच्या भरोशावर आपण बसलो तर अंधश्रद्धेत आपल्याला पळावं लागेल. बाबासाहेब आणि बुद्धाच्या मागे गेलो तरच आपला उद्धार होईल. मला आहे दीक्षाभूमी तुला चारी धाम घे,
मला आहे दीक्षाभूमी तुला चारी धाम घे, मला आहे दीक्षाभूमी तुला चारी धाम घे.
ए भाई, मला आहे दीक्षाभूमी तुला चारी धाम घे. दादा तुम्ही मला दुवा देणार, मला माझा भीम आहे, मला माझा भीम आहे, मला माझा भीम आहे, तूच तुझा राम घे.
मला माझा भीम आहे तूच तुझा राम घे, मला माझा भीम आहे तूच तुझा राम घे, मला माझा भीम आहे तूच तुझा राम घे.
आणि म्हणून माझे गुरु लिहितात काय काय लिहितात, अजी राम का नाम जो लेते लेते राम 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 राम. आज राम का नाम जो लेते लेते उम्र यूं बिताई मैंने,
उम्र यूं बिताई भैया, उम्र यूं बिताई भैया,
महाज्ञानी को ज्ञान मिला वह बुद्ध गया है,
बुद्ध गया है, बुद्ध गया है, बुद्ध गया है,
महाज्ञानी को ज्ञान मिला वह बुद्ध गया है,
बुद्ध गया है, वह बुद्ध गया है, वह बुद्ध गया है.
सारे जगत को प्रकाश दे, सारे जगत को प्रकाश दे वो धम्म नया है,
धम्म नया है, वो धम्म नया है, वो धम्म नया है.
अरे हम सबको वो राह दिखाए. अरे अमोर दादा, अरे हम सबको वो राह दिखाए, हम सबको वो राह दिखाए, अरे बुद्ध सिखाए ध्यान, हम सबको वो राह दिखाए. काका देवा काका मोरबी लिहिले, हम सबको वो राह दिखाए, बुद्ध सिखाए ध्यान. सिद्धार्थ दादा भालेराव, प्रतापसिंग दादा बोरुडे यांचे मानसपुत्र या ठिकाणी बसलेले आहेत. दादा, हम सबको वो राह दिखाए, अरे बुद्ध सिखाए ध्यान, अरे बौद्धों की ये शान है यारो भारत की पहचान.
बौद्धों की ये शान है यारो भारत की पहचान, बौद्धों की ये शान है यारो भारत की पहचान, बौद्धों की ये शान है यारो भारत की पहचान, बौद्धों की ये शान है यारो भारत की। Hello hello.
या ठिकाणी आमदार दिलीप दादा लांडे साहेब आलेले आहेत. लांडे साहेबांना या ठिकाणी सप्रेम जय भीम. साहेब, एवढं गाणं ऐकून आपण पुढे जाऊया. अरे बोधी गया के खातिर देंगे. आणि आमची विनंती आहे लांडे साहेब, बुद्ध गया ही बौद्धांच्या ताब्यात असली पाहिजे, याच्यासाठी प्रश्न तुम्ही उपस्थित करा विधानसभेमध्ये. ही तुम्हाला आमची भंतेजीच्या वतीने विनंती आहे. काय बोधी गया के खातिर देंगे,
बोधि गया के खातिर देंगे, बोधि गया के खातिर देंगे.
तन मन धन और जान.
संजय कुलकर्णी. पहा, मराठी ऍक्टर आमचे संजय कुलकर्णी या ठिकाणी उपस्थित आलेले आहेत.
और बौद्धों की शान है यारो भारत की पहचान.
बौद्धों की ये शान है यारो भारत की पहचान, बौद्धों की ये शान है यारो भारत की पहचान.
आमच्या आई गौतम सपकाळ यांच्या मिसेस यांच्याकडून सुद्धा सप्रेम भेट आल्या. सपकाळ आईकडून धन्यवाद.
दोन.